नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र शासन निर्णयात अंशतः बदल करून सर्व लिंगायत समाजाला लाभ देण्याची आमदार सुरेशभाऊ खाडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व मंत्री नामदार अतुल सावे यांच्यासोबत आमदार खाडे यांची चर्चा. मागणी संदर्भात सकारात्मक प्रतिसाद, लवकरच शासन निर्णयात बदल करण्याबाबत मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. महामंडळाचा लाभ सर्व लिंगायत समाजाला मिळणार. जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ शासन निर्णयात अंशतः बदल करून या महामंडळाचा लाभ संपूर्ण लिंगायत समाजाला मिळावा याबाबतचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथे प्रत्यक्ष भेट देऊन दिले. त्याचबरोबर या संदर्भात मुख्यमंत्री व राज्याचे सहकार व इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग कल्याण मंत्री नामदार अतुलजी सावे यांच्याशी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी चर्चा केली. या चर्चेमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व माननीय नामदार अतुलजी सावे यांनी लिंगायत समाजाच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच शासन निर्णयात अंशतः बदल करून संपूर्ण लिंगायत समाज बांधवांना महामंडळाचा लाभ देण्याची तरतूद करण्यात येईल असे ठोस आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याची माहिती आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथून दिली आहे. दिनांक 9 ऑगस्ट 2023 रोजी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. मात्र महामंडळ स्थापनेत तरतुदीनुसार सध्या महामंडळाच्या फक्त OBC दाखले असणाऱ्या लिंगायत समाज बांधवांना लाभ मिळत आहे. त्यामुळे उर्वरित 80% लिंगायत समाज महामंडळाच्या लाभापासून वंचित आहे. महामंडळाचा लाभ संपूर्ण लिंगायत समाज बांधवांना मिळावा यासाठी सर्व लिंगायत समाज बांधवांच्या वतीने सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेचे माजी भाजपा नगरसेवक गणेश माळी आणि लिंगायत समाज उन्नती परिषद महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष व सांगली शहर जिल्हा भाजपाचे उपाध्यक्ष बाबासाहेब आळतेकर यांनी निवेदनाद्वारे मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे मागणी केली होती. त्यांच्यासह माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजपचे पदाधिकारी जयगोंडा कोरे, उमेश हरगे, अनिल हरगे, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, मिलिंद हरगे, नंदू गौराजे, प्रवीण यादवाडे, सागर पारशेट्टी, प्रशांत आगळगावे, सागर मगदूम, श्रीकांत महाजन, निलेश पाटील, सचिन मंगावते, सचिन गाडवे, अमित इसापुरे, अजिंक्य कित्तुरे, अभिजित गौराजे यांच्यासह लिंगायत समाजाच्या कार्यकर्त्यांनी याबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. याबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस व सहकार तथा इतर मागास प्रवर्ग मंत्री नामदार अतुलजी सावे यांच्याकडे निवेदन देऊन चर्चा केली. या चर्चेत लिंगायत समाजाच्या मागणीला दोघांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच या महामंडळाचा शासन निर्णयात अंशतः बदल करून संपूर्ण लिंगायत समाजाला महामंडळाचा लाभ मिळेल अशी तरतूद करण्याचे आश्वासन दिल्याने लिंगायत समाजामध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठपुराव्याला व प्रयत्नांना यश आल्याने लवकरच महामंडळाचा लाभ सर्व लिंगायत समाजाला मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.